नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण कलशाला साडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. घरच्या साहित्यामध्ये आपण साडी बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण कलशासाठी एक तांब्या घेतलेला आहे, तर आपण आणि एक फॅब्रिक मी ब्लाऊज पीसच घेतलेला आहे. आता याची उंची साडेपाच इंच आहे. आता आपल्याला एक इंच याच्यात एक्स्ट्रा ॲड करायचं आहे. तर आपण हा कपडा ब्लाऊज पीसचा फोल्ड करून घेणार आहोत आणि जे एक्स्ट्राचा कपडा म्हणजे दोरे वगैरे निघालेले आहेत ते कट करून घेणार आहे आणि सरळ लाईनमध्ये आपण कपडा कट करून घेणार आहोत. तर आपल्याला इथं साडेसहा इंचाचं टिक मार्क करून घ्यायची आहे आणि ही लाईन आता आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. आता आपण याचे साडेसहा साडेसहा इंचाच्या आपण दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला एकूण एकाला जोडून घ्यायचे आहेत. तर परत आपण कलशाची जे मान असते म्हणजे तो त्याची रुंदी घेणार आहोत, ती आपण ती साडे अकरा इंचाची आहे. आणि आता आपल्याला वरून फोल्ड करण्यासाठी एक चार इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे. आता ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि ही आता पट्टी कट करून घ्यायची. आता आपण जे साडेसहा साडेसहा इंचाच्या पट्ट्या काढल्या होत्या त्या एकूण एकाला आपल्याला स्टिच करून घ्यायच्या आहेत. आता याची आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची. आता आपण जी उलटी बाजू आहे तिथं आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला सरळ बा बा बाजूनं लेस लावून घ्यायची आहे. लेस नसली तरी चालते, हे ऑप्शनल आहे, पण लावली तर लुक खूप छान दिसतो. आता ही पूर्ण लेस लावून झालेली आहे आपली. आता आपले जी सरळ बाजू आहे त्या बाजूकडून आपल्याला एक एक इंचाच्या आपल्याला आता निळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
खालच्या साईडनं एकदम व्यवस्थित निऱ्या पाडून घ्यायच्या. वरच्या साईडनं थोडं कमी रमी झालं तरी चालतं, पण जिकून आपण लेस लावली तिकडल्या बाजूनं एकदम व्यवस्थित साडीच्या निऱ्या आल्या पाहिजे, म्हणजे आपला लुक खूप छान दिसतो. हे बघू शकता किती सुंदर आपल्या दिसत आहेत निऱ्या. आणि आपण जिकून निऱ्या पाडत आहोत त्याची लांबी साडे अकरा इंचच आली पाहिजे, इतक्याच आपल्याला निऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि खालच्या साईडनं एकदम व्यवस्थित निऱ्या पाडून घ्यायच्या. आपली पहिली मिरी आहे त्याच्यावर आपल्याला अर्धा इंच त्याच मिरीवर मिरी टाकायची आहे. याची साधारण लांबी ऐंशी इंच होती. ऐंशी इंचमध्ये मी साडे अकरा इंच एवढेच अंतर त तयार करून घेतलेलं आहे. एवढ्या निऱ्या पाडलेल्या आहेत मी. आता आपल्याला जे साईडचे भाग होते ते आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला वेलक्रू घ्यायचा आहे आणि एक वेलक्रू आपल्याला उलट्या साईडनं आणि एक सरळ साईडनं लावून घ्यायचा आहे. आणि चारही कॉर्नरला शिलाई मारून घ्यायची आहे वेलक्रूवर. हे बघू शकता लावून घेतलेले आहेत मी वेलक्रू. आता जे साईडनं आपण फोल्ड केलेलं आहे त्या बाजूला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. अशी जर साडी तुम्हाला बनवून पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. आता आपण वरच्या साईडनं निऱ्या पाडल्या होत्या तिथं जी चार इंचाची पट्टी घेतली होती ते आपल्याला जी उलटी साईड आहे आपली त्या साईडकडून समोरच्या तोंडाकडून फोल्ड करायची आणि ती डबल फोल्ड करायची, म्हणजे चार इंचाचा आपल्याला दोनच इंचाचं अंतर तयार करायचं आहे. आणि आता ती उलट्या साईडकडून आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता जी आपण एक्स्ट्राची पट्टी ठेवली होती ते आपल्याला फोल्ड करण्यासाठी थोडी ठेवून एक्स्ट्राची कट करून घ्यायची आहे. आता इथं परत आपल्याला एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर आपण जी आपली सरळ बाजू आहे त्या बाजूकडं आपल्याला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. आपले जे धागे दोरे ते मधात गेले पाहिजे आणि एकदम व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. आता इथं आपल्याला दोन पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. याची साधारण रुंदी दीड इंच आहे. अशा दीड दीड इंचाच्या मी दोन पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला ही सरळ ठेवायची आणि एक उलटी ठेवून आपल्याला क्रॉसमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्याला याच्यावर तर आपल्याला बंद तयार करायचा आहे. तर फोल्ड करून इथं शिलाई मारून घ्यायची. ही खूप सोपी आहे बनवायला. आता मी एका याकडे ताराच्या मदतीने मी हा बंद मी सरळ करून घेणार आहे. आपला बंद सरळ करून झालेला आहे. आता आपल्याला दोन चौकोनी कपडे कट करून घ्यायचा आहे. हे तुम्ही तुम्हाला जेवढं मोठं पाहिजे तेवढं कमी रमी करू शकता. तर याच्यावर आपल्याला गोल राऊंडमध्ये ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि तो कट करायचा आणि समोरचं जे गोलाई आहे ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे फोल्ड करून. तर तिथं मी लेस लावून घेणार आहे आणि समोर हे गोंडे तयार करत आहोत. तर दोन्ही याला मी सेम पद्धतीनं लेस लावणार आहे. आता इथं आपल्याला जे बंद तयार केलं होतं त्या बंदामध्ये शेपटी पिन घालायची आणि जी वरची साईड आहे जे आपण फोल्ड केलेली तिथून आपल्याला ते बंद काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे बंदाला गोंडे लावण्यासाठी जे तयार केले ते ते आपण आता इथं लावून घेऊयात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही लावून घेऊ शकता. बघू शकता किती सुंदर दिसत आहे आपलं. दोन्ही साईडला आपल्याला सेम पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता आता आपण हे कळशाला घालून पाहूयात.
माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. हे बघू शकता मैत्रिणींनो, आपला फायनल लुक कसा दिसत आहे. Thank you so much.